हळियाळ Joida Dandeli या मतदारसंघात एक नवीन राजकीय अपडेट, महत्त्वाचे अपडेट आहे. ती अपडेट आता समोर येत आलेली आहे. कारण माजी विधान परिषद सदस्य आणि मागच्या विधानसभा निवडणुकीत हळियाळ या मतदारसंघातून JDS पक्षामार्फत उमेदवारी मिळाल्यानंतर निवडणुकीला सामोरे गेलेले हळियाळचे मराठा नेते एस एल घोटणेकर यांचा भाजप प्रवेश हा निश्चित झालेला आहे. त्या संदर्भात आज एस एल घोटणेकर यांनी कारवारचे खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केलेली आहे. त्यामुळे येत्या 30 नोव्हेंबर रोजी त्यांचा भाजपमध्ये अधिकृतरित्या प्रवेश होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. यापूर्वी त्याचे पुत्र श्रीनिवास घोटणेकर यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे हळियाळ मतदारसंघात ह्या आगामी काळात राजकीय क्षेत्रात बदलत्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एस एल घोटणेकर हे भाजपमध्ये गेल्यानंतर आगामी काळात होणाऱ्या सहकार संघाच्या सोसायटीच्या निवडणुकीवरही या पक्षप्रवेशाचा काही परिणाम हमखास दिसून येणार आहेत. तसेच पुढील वर्षी ज्या तालुका पंचायत, जिल्हा पंचायतीच्या निवडणुका होतील, त्यातही याचा प्रभाव हा निश्चितपणे दिसून येणार आहे.